हॅलो, हाय, नमस्कार. तर चला आता ना narali pornima जवळ आली आहे आणि राखी पण जवळ आलेली आहे. तर आपण काही ना काही गोडाधोडाचं करतोच, पण राखी पौर्णिमा म्हटलं की सगळ्यात पहिले महत्त्वाचं असतं ते म्हणजे narali bhaat. तर आज आपण नारळी भाताची रेसिपी बघूया. आता मी ज्या पद्धतीने बनवते ना तो तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. इथे मी साहित्याची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही सगळं सामान घ्यायचं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब तेवढं नक्की करून द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक करा. तर इथे नारळाचा चव घेतला आहे मी. तर नारळाचा जो चव आहे ना तो माझ्याकडे नारळ खवणी नाही आहे, तर मी तो कसा काढला ते तुम्हाला दाखवते. म्हणजे की जर तुमच्याकडे नारळ खवणी नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने नारळाचा चोथा करू शकता किंवा त्याचा चव काढू शकता, अगदी सेम तसंच टेक्स्चर सकट ते तुम्हाला दाखवते. तर ओला नारळ घ्यायचा, त्याच्या मागे जे काळ्या रंगाची त्याची पाठ असते ना तिला आपण किसून घेणार आहोत किसणीने. ती खूप इझिली निघून जाते ना, लगेच किसल्या जाते. तर तसं करून घ्यायचं आणि मग त्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्याला ना आपण पल्सवर एक दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. आता हे बघा, ह्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, अगदी खवलेल्या नारळासारखंच दिसतं. चव चवीत पण काही विशेष फरक पडत नाही, अगदी सेम टेक्स्चर असतं याचं. सो तुमच्याकडे नारळ खवणी नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता इथे तांदूळ घेतलेला आहे मी एक कप बासमती. तुम्ही कुठलाही वापरणीतला तांदूळ घेऊ शकता, याच्यात असं काही कंपल्शन नाही आहे की बासमतीच घ्यायचा म्हणून. सुगंधीचा तांदूळ मिळतो, तुम्ही तो पण वापरू शकता. तर आता तांदूळ आपण स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. इथे मी एक दीड चमचा तूप घेतलेला आहे. दीड ते दोन छोटे चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. इथे मी काजूचे तुकडे घेतले आहेत. ह्याला थोडंसं मी तुपामध्ये जरासं फ्राय करून घेते. हलका लालसर रंग येईस्तोवर करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ह्याच्यात घालते मी एक दालचिनीची दालचिनीचा तुकडा, थोडा मोठा साईजचा घेतलेला आहे. लवंग घालणार आहे, एक चार पाच लवंग घेतल्या असतील मी, त्या घालणार आहे. आणि जर तुमच्याकडे ना इलायची पावडर असेल, म्हणजे वेलचीची पावडर असेल तर तुम्ही ती शेवटमध्ये वापरू शकता. जर ती इन्स्टंट तुमच्याकडे आत्ता अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा वेलची तोडून घालू शकता. ह्यानी ना त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो तुपामध्ये. आता ना ह्याच्यामध्ये आपण आपला धुतलेला तांदूळ घालूया आणि ह्याला फक्त एक दोन ते तीन मिनिटांना तुपामध्ये परतवून घेऊया. ह्याची ना टेस्ट खूप छान येते जेव्हा आपण तांदूळ तुपामध्ये परतवतो ना, सुगंध पण फार सुरेख येतो. आता दोन ते तीन मिनिटांनी परतवून झाल्यानंतर आपण याच्यात पाणी घालणार आहोत. तर इथे मी एक दीड कप पाणी घेतलेलं आहे. मोस्टली आपलं मेजरमेंट कसं असतं, एक कप तांदळाला दोन कप पाणी. पण काय आहे ना, आपण इथे साखरेचा पाक करून घेणार आहोत तर ते सुद्धा पातळ असणार आहे. मग आपल्या भाताचा फार गचका नको व्हायला किंवा ते खूप ओलसर नको दिसायला, म्हणून मी इथे फक्त दीड कप पाणी घेतलेलं आहे.
थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे, एकदम खूप मीठ वगैरे नाही घालायचं याच्यामध्ये, आपल्याला एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे, हलका फक्त एक खारेपणा आला पाहिजे म्हणून. आता तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही या स्टेजला थोडासा फूड कलर घालू शकता. आता इथे ना आपल्याला या भाताला शिजवून घ्यायचं आहे, तर मी ह्याला ना दुसऱ्या स्टोववर शिफ्ट करते. तोच तर आपण आपला साखरेचा पाक करून घेऊया, कारण तो पण आपल्याला करून घ्यायचा आहे. तिकडे आपला भात शिजतो आहे, त्याला तर इथे मी ना एक कप आणि वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. तसं तर इथं दीड कप साखर घेतात, दीड कप किंवा थोडी जास्त, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण तुम्हाला जर एकदम माइल्ड गोड आवडत असेल ना तर जेवढी मी साखर घेतली ना तेवढी सफिशियंट होते. म्हणजे असा हा खूप गोड पण नाही होत आणि खूप कमी गोड पण नाही होत, नॉर्मल जसं आजकाल सगळे खातात कमी गोड तशा पद्धतीने हा होतो. तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. तर तुम्ही इथे दीड कप साखर पण घेऊ शकता. तर इथे आपण साखर जी आहे ना त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर मी इथे जितकी साखर घेतली त्याला अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही आहे. तिकडे जो आपला भात आहे ना त्याला मी वाफेवर ठेवलं होतं, त्यातलं पाणी सगळं आटलं आहे, आपला भात ऑलमोस्ट शिजलेला आहे. एकदम मंद आचेवरनं मी त्याला झाकण ठेवून शिजवून घेतलं. तुम्ही बघा किती छान मोकळा झालेला आहे आपला भात. तर त्याच्या त्याला आता गॅस बंद करून आपण साईडला ठेवून देऊ, कारण अजून आपला पाक तयार व्हायचा आहे. तर आता इथे पाक जो आहे ना तो आपल्याला गोळीबंद करून घ्यायचा आहे. तर हे बघा शेवटचा जो डॉट पडतो ना त्याच्याकडे लक्ष द्यायचा, कारण कसं आहे ना आपण जेव्हा खोबरं टाकू ना तर खोबरंसुद्धा स्वतःचं पाणी सोडतो, त्यामुळे काय होतं ना थोडासा ओलसरपणा भाताला नंतर येतो. त्यामुळे आपण साखरेचा जो पाक करणार आहोत तो गोळीबंद असायला हवा आहे. तर हे बघा आपला गोळीबंद पाक झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालूया. तर मी ना इथे थोडंसं दाबून दाबून भरला होता खोबरं, थोडी चव छान येते खोबरं जास्त असेल तर. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन खतखत उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर खोबरं जे आहे ना ते त्याचा थोडंसं पाणी सोडतं, त्यामुळे आपल्याला पाक जो आहे तो घट्ट करून घ्यायचा आहे. नाहीतर मग काय होतं ना ते भातावर साईडला साईडला थोडंसं ओलसरपणा दिसून येतो, भात असा छान मोकळा होत नाही. तर हे बघा इथे चांगले याला उकळे आलेले आहेत दोन. आता आपण करूया गॅस बंद. बंद नाही करणार आहे आपण, त्याच स्टोवला थोडंसं एकदम मंद आचेवर करायचं आहे आणि आपला कुकर आपण इकडे शिफ्ट करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आपला तो पाक करून घेतला होता खोबऱ्याचा तो घालूया. आता तुम्ही साखरीऐवजी गुळाचा वापर करू शकता, फक्त गूळ वितळून घ्यायचा, त्याच्यात खोबरं घालायचं आणि लगेच भातात घालायचं. पण मग त्याच स्टेजला तुम्ही भात शिजवताना दोन कप पाणी घाला, कारण आपण गूळ जो आहे तो फक्त वितळून घेणार आहोत, गुळामध्ये वेगळं पाणी घालणार नाही आहोत आणि गूळ थोडासा घट्टसर पण असतो, त्यामुळे मग भात तुम्ही पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला आपण टाकल्यानंतर वाफेवर टाकायचं आहे. मी एकदम थोडासा एक एक थेंब फक्त ह्याच्यामध्ये ना केसरी रंग घातला होता, कारण ना थोडासा रंग कमी वाटत होता मला केशरचा. तर ह्याच्यावर आता काजू घालायचा आहे, चांगली वाफ काढून घ्यायची आपल्याला याला. हे बघा आपला भात काजू वगैरे सगळं. आता तुम्ही किसमिस खात असाल ना, तुम्ही त्याच्यात किसमिसचा पण वापर करू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल तुम्ही ते ड्रायफ्रूट्स त्याच्यात घालू शकता. आता हे हलका ओलसरपणा आहे याच्यामध्ये, त्यामुळे आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर वाफवायचं आहे, आता खालून तो लागेल आणि क-, कच्चा राहील. तर हे बघा आपला इथे भात बनवून तयार झालेला आहे. छान असा मोकळा मोकळा झाला आहे आणि चवीला पण छान झालेला आहे. सो आता गॅस बंद करायचा आणि तशीच ताटली झाकून एक दोन मिनटं ठेवून द्यायचं, त्याच्या वाफेमध्येच त्याला होऊ द्यायचं पुन्हा. आणि मग आपला हा मस्त असा नारळी भात सर्व करायचा. खूप टेस्टी लागतो, एकदम सिंपल आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. Thank you.